दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या सावतानगर भागात काल रात्री दोन सराईत गुन्हेगारांनी हातात कोयते घेऊन परिसरात धडगूज घातलाय. या घटनेत एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून गुन्हेगारांनी कोयत्याने हल्ला करत स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलंय. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्यानं ही घटना उघडकीस आली. प्राप्त झालेल्या माहितीनुसार एका तडीपार गुन्हेगाराने आपल्यासोबत आणखी एक सराईत गुन्हेगार घेऊन या परिसरात दहशत निर्माण केली. त्यांनी बेफामपणे हातात कोयते घेतले आणि लोकांमध्ये भीतीचा कहर पसरवला. यावेळी झालेल्या हल्ल्यात एका व्यक्तीवर कोयत्याने वार करण्यात आले, ज्यात तो गंभीर जखमी झालाय. या घटनेमुळे परिसरातील नागरिक घाबरून गेले आणि या क्षेत्रात भीतीचे सावट पसरले. अंबड police स्टेशनची कार्यक्षमता पुन्हा एकदा प्रश्नांच्या भोवऱ्यात आली आहे. नागरिकांच्या मते अंबड police हद्दीत गुन्हेगारी वाढत असून त्यावर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना अपयश येते. यापूर्वी देखील अनेकदा या हद्दीत गुन्हेगारीच्या घटना घडल्या, परंतु या घटनेने पोलिसांची निष्क्रियता ठळकपणे समोर आली. सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि या प्रकरणात एका संशयिताला ताब्यात घेतले. मात्र अजूनही नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे. वरिष्ठ police निरीक्षकांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आश्वासन यावेळी दिले. या घटनेमुळे सावतानगर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे आणि आता त्यांना पोलिसांच्या कारवाईतून अद्याप समाधान मिळालेलं नाही. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.